नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं जीवन आणि अध्यात्माच्या आठव्या भागात. मागील भागात आपण अध्यात्माचे चार आधारस्तंभ पाहिले, ज्ञान, भक्ती, कर्म आणि योग. आज आपण त्या गोष्टींबद्दल बोलणार आहोत ज्याबद्दल आपल्याला लहानपणापासून आपल्या मनात ते ऐकून ऐकून गोंधळ झाला आहे. कर्मकांड, पापपुण्य, स्वर्ग नरक आणि तीर्थयात्रा. अध्यात्मशास्त्राचा मूळ उद्देश मुक्ती आहे, पण लोक अनेकदा कर्मकांडात अडकून पडतात. कर्मकांड आणि अध्यात्म म्हणजे विधी, पूजापाठ, व्रत वैकल्ये आणि परिक्रमा, हे सगळं कशासाठी? अध्यात्मदृष्ट्या विचार केला तर कर्मकांड ही साधनेचे प्राथमिक टप्पे आहेत. जसे लहान मुलांना अक्षरे शिकण्यासाठी पुस्तके लागतात, तसे सामान्य मनाला स्थिर करण्यासाठी आणि श्रद्धा वाढवण्यासाठी हे बाह्य विधी आवश्यक आहे. जेव्हा आपण विधींनाच अंतिम ध्येय मानतो तेव्हा आपण अध्यात्मापासून दूर जातो. जर तुम्ही वारी केली पण मनात लोभ ठेवला तर ती वारी केवळ शारीरिक कष्ट ठरतं, आत्मिक प्रगती नाही. पाप आणि पुण्य या संकल्पना कशा ठरतात? आध्यात्मिक सत्य काय? या संकल्पना कर्मसिद्धांताशी जोडलेल्या आहेत. जे हितावह आहे म्हणजे इतरांना चांगले आनंद देणारे आहे ते पुण्य, आणि जे अहितावह म्हणजे वाईट, इतरांना दुःख देणार आहे ते पाप. हे नियम समाजाला एकत्र ठेवण्यासाठी आणि सत्कर्म करण्यासाठी तयार केलेले आहेत. मोक्ष मार्गावर साधकाला या दोन्ही बंधनापासून मुक्त व्हायचं असतं. फळाची अपेक्षा न ठेवता कर्म केल्यास ते पाप किंवा पुण्य या दोन्हीपेक्षा वेगळं असतं, ते शुद्ध कर्म असतं. स्वर्ग आणि नरक काय आहेत? हे खरोखरच भौतिक ठिकाणं आहेत का? मानसशास्त्रीय व्याख्या काय सांगते? अनेक ज्ञानी साधकांसाठी स्वर्ग म्हणजे मनशांतीची, समाधानाची आणि आनंदाची स्थिती, जी आपण अभ्युदय म्हणतो, आणि नरक म्हणजे भीती, चिंता, मानसिक अस्थिरतेची स्थिती. भौतिक व्याख्या काय सांगते? काही परंपरा याला मृत्यूनंतरचे स्थान मानतात, पण अध्यात्माच्या उच्च स्तरावर ज्याला मोक्ष प्राप्त झाला त्याला स्वर्ग किंवा नरक या दोन्ही ठिकाणी जाण्याची गरज पडत नाही, कारण त्याचे बंधन तुटलेले असते. तीर्थयात्रा, परिक्रमा, व्रत या गोष्टी साधनेला गती देतात, पण त्या स्वतःचं अंतिम ध्येय नाही. अध्यात्मशास्त्राचा अभ्यास तुम्हाला या गोंधळातून बाहेर काढून खरी दिशा दाखवतो. पुढील भागात आपण मोक्षाची संकल्पना आणि पुनर्जन्म सिद्धांत हा अत्यंत महत्त्वाच्या विषयावर प्रकाश टाकू. तोपर्यंत बघत राहा हलके फुलके बोल.